ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
दौलत कारखान्याची जमीन परस्पर हडप करण्याचा डाव आखला जातोय, मानसिंग खोराटे यांच्या आरोपानंतर शेतकरी सभासद आक्रमक. दौलत साखर कारखान्याची जमीन परस्पर कोणत्याही शेतकरी सभासद अथवा अथर्व इंडस्ट्रीज कंपनीला विश्वासात न घेता हडप करण्याचा डाव आखला जातोय, असा आरोप अथर्व दौलत कारखान्याचे चेअरमन मानसिंग खोराटे यांनी केला आणि कोणत्याही परिस्थितीत कारखान्याची मालमत्ता लुबाडू देणार नाही, अशा कारनाम्यांना आपण भीक घालत नाही, त्यामुळे इथून पुढे कोणताही आरोप सहन केला जाणार नाही, असा इशाराही खोराटे यांनी यावेळी दिला.
अथर्व दौलत कारखान्याच्या वतीनं ऊस विकास कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी हा घणाघात आरोप केला. हा आरोप करताच कार्यक्रमस्थळी शेतकरी सभासद आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. सभासदांनी यावर संचालकांनी स्पष्टीकरण द्यावे आणि त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष अशोक जाधव, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, बाळाराम फडके, तहसीलदार राजेश चव्हाण, पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, नारायण पाटील, सेक्रेटरी विजय मराठे, दया देवण यांच्यासह कारखान्याचे सर्व अधिकारी, सभासद, शेतकरी, तोडणी वाहतूकदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. खोराटे पुढे म्हणाले की आगामी निवडणुकीत दौलतला टार्गेट केलं जाणार हे नक्की, पण तुमच्या या घाण राजकारणात मला ओढू नका. मी जर राजकारणात आलो तर एवढंच सांगतो, मला लहानपणापासून एक नंबरची खूप आवड आहे, त्यामुळे मला राजकारणात ओढू नका. समजदार को इशारा काफी है म्हणत इशाराही दिला. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.